आपल्या सगळ्या जणींना नवीन वर्षाच्या सुद्धा मी मनापासूनच्या शुभेच्छा देते. म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या हप्त्याच्या वितरणाची सुरुवात, सन्मान निधीच्या वितरणाची सुरुवात आपण आजपासून करत आहोत. यामध्ये दोन कोटी चौतीस लक्ष महिलांचा समावेश तर आहेचच.
लाडक्या बहिणींसाठी जानेवारीचा हप्ता हा सुरू करण्यात आलेला आहे. दोन दिवस उशीर झाला, पण हा हप्ता उद्या सकाळी लगेच येणार आहे. लाडकी बहीण योजनेचा जानेवारीचा हप्ता पंधराशे नसून एकवीसशे रुपये ठरला आहे आणि याला कारण ठरले आहेत आपले एकनाथ शिंदे. आपल्या राज्याचे पूर्वीचे मुख्यमंत्री, सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ दादांनी आग्रह धरला देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री साहेबांकडे, म्हटले की कोणत्याही परिस्थितीत आता महिलांना जानेवारीपासून एकवीसशे रुपयाचा हप्ता मिळायला हवा आणि मग त्यांनी देखील याला मंजुरी दिलेली आहे आणि हप्ता उद्या सकाळपासूनच तुमच्या खात्यामध्ये यायला सुरुवात होणार आहे.
लाडकी बहीण योजना जी आम्ही घोषित केली होती त्याच्या निधी वितरणाची सुरुवात आम्ही कालपासनं केली आहे.
मंत्रिमंडळाने ठरवलं. आदिती तटकरे ज्या महिला व बालकल्याण विकास मंत्री आहेत त्यांनी देखील यावर शिक्कामोर्तब केलं. पण लक्षात घ्या, पंधराशेचा हप्ता एकवीसशे होताना दिसत आहे, पण काही नवीन निकष, काही नवीन अटी सरकारने या ठिकाणी घातलेल्या आहेत. ज्या महिला या दोन अटी पूर्ण करतील, दोन निकषांमध्ये बसतील, त्यांनाच इथून पुढचा हप्ता म्हणजे उद्या जो हप्ता येणार आहे तो येईलच. कदाचित तुम्ही हा व्हिडिओ पाहताय आणि तुम्हाला हप्ता नसेल जमा झाला तर कदाचित तुमचं निकषामुळे नाव बाहेर गेलेलं असेल. इथून पुढचे सगळे हप्ते जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे सगळे हप्ते तुमचे कॅन्सल होऊ शकतात. दोन अटीमध्ये तुम्ही जर बसले नाही, दोन अटी पूर्ण केल्या नाही तर. आपण या ठिकाणी सर्व पाहणार आहोत. सगळ्यात महत्त्वाची अपडेट आली म्हणजे ती आपल्याला की लाडकी बहीण योजनेचा जो सातवा हप्ता आहे, जानेवारीचा हप्ता आहे, तो लगेच उद्याच त्या ठिकाणी मिळणार आहे. मोठी गुड न्यूज त्या ठिकाणी आली. हप्ता पंधराशेचा वाढून एकवीसशे झाला. तो सर्व महिलांना शंभर टक्के मिळेलच असं नाही, कारण की लक्षात घ्या, दोन अटी, दोन निकष तुमच्यासाठी जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे. दोन हजार चोवीस संपलं, पंचवीस सुरू झालं आणि नेहमीप्रमाणे नवीन वर्षात नवे नियम, दोन नियम लागू करण्यात आले. चार ते पाच दिवस हा कार्यक्रम सुरू होईल. आता कदाचित तुम्हाला आज पैसे आले नसतील तर उद्या येतील, उद्या आले तर परवा येतील, म्हणजे जवळपास चार ते पाच दिवसाचा हा कार्यक्रम आहे. पण ही प्रोसेस जी आहे तर ती उद्यापासूनच सुरू होत आहे. जवळपास दहा तारखेपर्यंत म्हणजे दहा जानेवारीपर्यंत ही प्रोसेस पूर्ण संपणार आहे. जवळपास अडीच कोटी महिलांना म्हणजेच दोन कोटी शेहेचाळीस लाखाच्या आसपास राऊंड फिगर महिलांना हे पैसे मिळणार आहे. पण महिलांचं टेन्शन सुद्धा वाढलेलं आहे. हप्ता पंधराशेच्या ऐवजी एकवीसशे झालाय, हप्त्यामध्ये वाढ झाली, पण दोन नवीन अटी घालण्यात आल्या आहेत. यामुळे मात्र अनेक महिला लाडकी बहीण योजनेतून बाहेर पडणार आहेत.
योजनेसाठी अपात्र ठरणार आहेत. आता बघा, या अटी ज्या आहेत त्या अटी आम्ही तुम्हाला सांगणारच आहोत, पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, कारण की मंत्रिमंडळातून जो निर्णय आलेला आहे लाडकी बहीण योजनेसाठी ती अपडेट आज सगळ्यात महत्त्वाची तुमच्यासमोर आम्ही आणलेली आहे. आणि त्यामुळे आमच्या ताईंना विनंती आहे की तुम्ही कुठून बोलताय कमेंट करा, कारण की जी अट घालण्यात आली आहे ही अट प्रमुख अट जी आहे की जोपर्यंत लाडक्या बहिणीला सहावा हप्ता मिळणार नाही, सातवा हप्ता तुम्हाला मिळणारच नाही या अटीमध्ये तुम्ही जर बसले नाही तर, त्यामुळे तुम्ही योजनेतून बाहेर व्हाल आणि तुम्हाला इथून पुढचे पैसेच मिळणार नाही. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, डिसेंबरच्या हप्त्यामध्ये पंधराशे रुपये ज्यांना आलेले नाहीत, लक्षपूर्वक ऐका, पंधराशे रुपये ज्यांना आलेले नाहीत तर त्या अर्थी त्या महिलांच्या अर्जामध्ये त्रुटी आढळलेल्या आहेत किंवा तुमचा फॉर्म तरी डिसअप्रूव्ड आहे. जुलै ऑगस्ट सप्टेंबर तुम्ही चेक केलं, तुमचा फॉर्म अप्रूव्ह होता, पण हा फॉर्म अप्रूव्ह असूनही डिसेंबरचे पैसे आले नसतील तर शंभर टक्के तुमच्या फॉर्ममध्ये काहीतरी क्वेरी म्हणजेच कुठेतरी चूक निघालेली आहे, कुठेतरी कमतरता आहे, त्या ठिकाणी दिसून आलं आहे. म्हणून लाडकी बहीण योजनेचे पैसे तुम्हाला इथून पुढे मिळण्याची शाश्वती अतिशय कमी आहे. आता बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ज्या दोन अटी आहेत यातल्या अटी आम्ही तुम्हाला सांगतो. पहिली अट तुम्हाला कळली असेल की तुम्हाला सहाव्या हप्त्याचे पैसे यायलाच हवेत, म्हणजे सहाव्या हप्त्याचे पंधराशे रुपये आता तुम्हाला हे जर आले की नाही कमेंट करा, कारण की जोपर्यंत सहाव्या हप्त्याचे पैसे तुम्हाला मिळत नाही तोपर्यंत पुढचे हप्ते मिळणार की नाही यावर प्रश्नचिन्ह आहे. आता दुसरी अट, दुसरा नियम सांगण्यापूर्वी बघा, सरकारने महिलांसाठी, फक्त महिलांसाठी नाही तर तुमच्या संपूर्ण कुटुंबासाठी दोन अतिशय महत्त्वाच्या योजना आणलेल्या आहेत. दोन हजार पंचवीस या सालामध्ये तुम्ही फक्त लाडक्या बहिणींच्या मागे लागू नका, तर दोन नवीन योजनांचा देखील लाभ घ्या. बघा, लाईट बिल वाढत चालले, मीटर मागे प्रत्येक युनिट मागे त्या ठिकाणी व-, रुपयांची वाढ झाली, महागाई वाढली. घरावरती सोलर बसवून घ्या, सोलर पॅनलसाठी दोन ते अडीच लाख रुपये खर्च येतो. पण मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलंय की आता स-, घरासाठी कोणतीही अट नाही, सर्व घरासाठी मोफत सोलर पॅनल देण्यात येणार आहे. लवकरात लवकर बसून घ्या, योजना लवकर सुरू होईल, अर्ज प्रक्रिया सुरू होईल, त्याचा व्हिडिओ देखील आम्ही त्यापर्यंत घेऊन येऊ. तुम्ही ताबडतोब चॅनलला सबस्क्राईब करा. पहिल्या पंधरा दिवसात जे व्यक्ती फॉर्म भरतात त्यांना शंभर टक्के लाभ मिळतो, परत त्रास होत नाही, वेटिंग करावी लागते आणि नंतर फॉर्म भरला तर गॅरंटी नसते. योजना सुरू झाल्या झाल्या लाभ घ्या. त्यानंतर बहिणींसाठी, ज्या ग-, बहिणी भाड्याच्या घरात राहतात, ज्यांना स्वतःचं हक्काचं घर नाही, कच्चं घर आहे, मुलं बालं फॅमिली आहेत, तर त्यांना घरकुल योजना सुरू केली आहे. त्याचे फॉर्म देखील सुरू झालेले आहेत, त्यावरती आम्ही व्हिडिओ देखील बनवलेला आहे. तुम्हाला एक लाख वीस हजार रुपये किंवा काही ठिकाणी एक लाख तीस हजार रुपये महाराष्ट्र आणि केंद्र शासनाकडून जी पी एम आवास योजना आहे त्या अंतर्गत अडीच लाख दिले जातात. म्हणजे टोटल एक लाख वीस हजार अधिक दोन लाख पन्नास हजार असे टोटल पावणे चार लाख रुपये तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे. यासाठीच्या अटी ज्या होत्या म्हणजे घरामध्ये फ्रीज नसावा, टी व्ही नसावा, मोबाईल नसावा, टू व्हीलर नसावा, या सर्व अटी काढून टाकल्या.
सरसगट लाभ वितरण सुरू आहे. फक्त तुमचं जे उत्पन्न आहे त्या उत्पन्नाशी एक छोटीशी अट आहे, आठ लाखाच्या वर तुमचं उत्पन्न नसावं. आणि आता हे झालं महत्त्वाची गोष्ट की आता योजना सुरू झाल्या, सोलरची योजना, घरांची योजना, पावणे चार लाख रुपये तुम्हाला मिळणार आहे. आता महिलांसाठीची दुसरी अट की ज्यामुळे तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपये मिळणार आहे, पण त्याआधी एक महत्त्वाची गोष्ट की वाहन घेण्यासाठी ऐंशी हजार रुपये देखील अनुदान शासन देणार आहे. पिंक ई रिक्षा जे आहे तर त्यासाठीचे पैसे वाटप करण्यात आलं होतं. सोशल मीडियावर त्या ठिकाणी भरपूर याचं व्हायरल देखील झालं होतं, पण ही जी योजना आहे ती बंद झालेली आहे. ऐंशी हजार रिक्षांचं वाटप हे पूर्वीच झालेलं आहे, त्यामुळे नक्कीच तुम्हाला या योजनेचा लाभ अजून काय अपडेट याच्यामध्ये आलेलं नाही. तर आता लक्षात घ्या की लाडकी बहीण योजनेचा मेन मुद्दा आपला जो आहे की हप्ता पंधराशेवरून एकवीसशे आहे, विचाराधीन आहे. सरकार यावर अगदी म्हणजे ग्रीन सिग्नल आहे, कारण की एकनाथ शिंदे साहेब तुमच्या बाजूनी लढत आहे, महिलांच्या बाजूनी त्या ठिकाणी ते लढत आहे. त्यांना सपोर्ट करण्यासाठी कमेंट करा, आम्हाला एकवीसशे रुपये हवे आहेत म्हणून, अशी कमेंट तुम्ही नक्की करा, कारण की कमेंट केल्याशिवाय तुम्हाला एकवीसशे मिळणार नाही. दुसरी जी अट आहे बघा प्रमुख, ती म्हणजे तुमचं नाव ऑनलाईन रेशन कार्डमध्ये असायला हवं. आता ऑनलाईन रेशन कार्ड आहे, आता बघा जो आपल्या घरात रेशन कार्ड आहे तर ते ऑफलाईन आहे, पिवळं, केशरी किंवा जे आहे व्हाईट, तर ह्या तिन्हीपैकी एक रेशन कार्ड प्रत्येकाच्या घरात असेल. तर याची ई के वाय सी किंवा ऑनलाईन करण्याची मुदत जी दिली होती एकतीस डिसेंबर होती, पण जवळपास अगदी तुम्ही कोणीही त्याच्यामध्ये याची ई के वाय सी केलेली नसणार आहे, तर ती करणं आता गरजेचं आहे. पहा, याची कदाचित मार्च मुदत जी आहे तर ती मार्चपर्यंत वाढू शकते. मुदत वाढवण्याची फक्त न्यूज आली आहे, पण आता खरोखर हे वाढेल का नाही हे याच्याविषयी तुम्हाला हे सांगतात म्हणजे सांगता येणं थोडंसं मुश्किल आहे. पण कदाचित तुम्ही के वाय सी करून घ्या, कारण की लाडकी बहीण योजनेसाठीचं मुख्य कागदपत्र म्हणून रेशन कार्डकडे बघितलं जातं. मग त्यामुळेच तुम्ही रेशन कार्डला कमी समजू नका, रेशन कार्ड देखील तुम्ही अपडेट करून घ्या. रेशन कार्डवरती ज्या नऊ वस्तू मोफत मिळतात, साखर वगैरे, डाळ, तेल, या वस्तू देखील आता बंद होतील, कारण की रेशन कार्डची के वाय सी करणं फार आता गरजेचं बनून गेलेलं आहे. तर ह्या अशाच पद्धतीनं तुम्ही रेशन कार्डचं काम करून घ्या. सगळ्यात महत्त्वाची जी अट आहे बघा दोन नंबरची, ती म्हणजे बँकची. आता बँकेच्या संदर्भात तुम्ही काय करायचं आहे की आता सातवा हप्ता सुरू होतोय उद्यापासून, एकवीसशे रुपये तुमच्या खात्यात लगेच येणार आहे. काही महिलांना संक्रांत गिफ्टही मिळेल, काही महिलांना घरकुलासाठीचे पावणे चार लाख देखील अर्ज केल्यानंतर मिळतील. तर ह्या गोष्टी येण्यासाठी तुमचं बँक खातं जे आहे तर ते खूप महत्त्वाची एक का आपण म्हणू शकतो एक कडी आहे. तर लक्षपूर्वक ऐका आता की हे बँक खातं जे आहे तर ते तुमचं आधार लिंकिंग आहे की नाही हे तुम्ही एकदा चेक करा. आता आतापर्यंत ज्या ज्या महिलांना पैसे आले तर त्यांचं आधार लिंकिंग हे झालेलं आहे, या बाबतीत कुठलीही शंका नाही. पण पुढची गोष्ट जी असते महत्त्वाची ती म्हणजे की तुमच्या बँक खात्यात तुम्ही बॅलन्स किती ठेवलेला आहे ते तर त्याच्यापेक्षाही महत्त्वाचं आहे. बऱ्याचशा महिला अशा आहेत की जे आपली कुठली तरी योजना येते, पैसे डायरेक्ट काढून घ्यायचे, दहा रुपये वीस रुपये फक्त त्या खात्यावर ठेवायचं, असं बिलकुल करू नका. खाते जर मिनिमम बॅलन्सच्या खाली आले तर ते डिॲक्टिव्ह होतात, खाते ब्लॉक होतात आणि मग बाकीच्या महिलांना पैसे येतात आणि तुमचा अर्ज अप्रूव्ह असूनही पैसे येत नाही. तर त्यामुळे कृपया तुमचं बँकेच्या खात्यामध्ये काहीतरी पैसे शिल्लक राहू द्या, नसतील तर त्याच्यामध्ये पाचशे हजार रुपये काहीतरी व्हायला टाका. बँक मॅनेजरशी चर्चा करा की याचा मिनिमम बॅलन्स किती आहे, तर कृपया ते करून घ्या. आणि बँक खात्याच्या संदर्भात बाकी ॲक्टिव्ह राहा, कारण की बँक खात्याच्या बाबतीत लाडक्या बहिणींच्या बाबतीत मोठे फसवणुकीचे केसेस देखील समोर आले आहेत. तर फसवणूक होऊ नये म्हणून देखील तुम्ही त्या बाबतीत काळजी घेणं आता काळाची गरज बनलेलं आहे. तर नक्कीच अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर ह्याच अपडेट होत्या. तर तुम्हाला एकवीसशे रुपये पाहिजे की पंधराशे रुपये पाहिजे, कमेंट करा. आत्तापर्यंत किती हप्ते आले कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.